नमस्कार मंडळी, माझ्या Chanderi duniya या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण हा एक नवीन व्हिडिओ करणार आहे, कारण आता बरेच दिवस झालं आपण व्हिडिओ बनवलेला नाही, काही माझ्या कारणामुळं मी बनवला नव्हता. तर आता आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर हे सुंटवड्याचे लाडू, तर ह्या सुंटवड्याच्या लाडूला काय काय लागतं हे आपण पहिलं पाहूया. तर ही पहा, अशी खारीक घ्यायची. तर ही खारीक काळ्या पाठीची असली तर रंग चांगला येतो लाडूला. ह्याला लागणारे साहित्य हे पहा, खोबरं आहे. हे खोबरं पण आपण काळ्या पाठीचे असे चांगलं खोबरं घेतलेलं आहे. आणि दुसरं हे तूप आहे गावरान, तर हे तूप, हा गूळ आहे आणि हा डिंक आहे, काजू आहे आणि हे काजू आणि हे बदाम आहेत, हे काजू आहेत. तर ही खारीक आहे ना आपण अशी आता ही संपूर्ण पहा 1 किलो खारीक होती, मी आता ही फोडून तयार केलेली आहे. तर हे खलबत्त्यात घालून आपण फोडून पहा असं ह्याला एक एक खारीक अशी फोडून काढावी लागते. हे पहा, आता हिचं हे वरचं टरफल हे आणि आतली बी हे आपल्याला अशी काढून टाकायची. हे पहा, ह्या बिया सगळ्या आणि ही अशी टरफल, ही बारीक बारीक जी पाठीमागं टरफलं असतात ना, तर ही आपण ही टरफलं पण काढलेली आहेत आणि ह्या बिया काढलेल्या आहेत आणि त्यातून आपली ही अशी खारीक आपली ही तयार झालेली आहेत. आता ह्याला उन्हात थोडंसं ऊन द्यायचं म्हणजे ह्याचा बारीक कूट होईल आणि मग नंतर आपण ह्याचे लाडू करणार आहोत. आपली जी खारीक होती ना दाखवलेली, ती अशी आपण दळून घेतलेली आहे. तर ही दळलेली खारकीचा हा कूट आहे. हा आपला डिंक आहे, आपण हा भाजून घेतलेला आहे. आणि हे आपले काजू बदाम आहेत आणि हा आपला गूळ आहे. तर आता आपण हे सर्व डिंक आपला दळून, काजू दळून, हा गूळ पण सगळं आपण एकत्र करून, हे पहा हे तूप पण आहे आणि हे तूप घालून आपण ह्याचे आता लाडू बनवणार आहोत. तर हे पहा, आपण आता ह्याचे सुंठवडा लाडू बनवणार आहे. आता आपण जे दावलेलं साहित्य होतं का तुम्हाला, ते आपण डिंक तो तुपात तळून फुलवून चांगला घेतलेला होता आणि तो डिंक आपण वाटून ह्याच्यामध्ये डिंक, काजू, बदाम, खारीक, खोबरं सगळ्याचा कूट तो आणि गूळ आपण सगळं एकत्र कालवला. एवढं पहा, हे शुद्ध गावरान तूप आपण घेतलं होतं ह्याच्यात, ते सगळं एक जीव कालवून आपण हे पहा असे आता ह्याचे लाडू बांधलेले आहेत. तर हे पहा, हे आता 1 किलो खारकीचे आपले 1 किलो खारकीपासून आपले असे एवढे सगळे लाडू हे तयार झालेले आहेत. आणि आता आम्ही हे सगळं एकत्र कालवून गावरान शुद्ध तुपामध्ये कालवून आम्ही हे डिंकाचे म्हणजे आपले सुंठवडा लाडू जे म्हणतो आपण, ह्याच्यात सुंठवडा लाडूचा मसाला एक असतो बत्तीसा, तो पण आपण मसाला वापरत आहे. तो मसाला, थोडीशी मेथी असं सगळं घालून आपण ह्याच्यात, जेणेकरून आपल्या शरीराला जेवढं लागतंय आणि म्हणजे बाळंतीनच बायाने खावा असं काय त्याचा हे नाही. आपण सुद्धा आपल्याला अशक्तपणा आहे, आपलं कुठले ऑपरेशन झालं आहेत तर त्यासाठी पण हे लाडू खाल्लेलं चांगलं असतं. आणि जर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ जर चांगला वाटला, तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला नंबर देत आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर पुढे मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल हे लाडू बनवून तर आम्हाला तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावर फोन करून ऑर्डर द्या. ऑर्डरप्रमाणे आम्ही हा माल तुम्हाला बनवून देत जाऊ.